ठीक आहे. भीमा कोरेगाव या ठिकाणी भ्याड हल्ला जो झाला ते अशी अतिशय निषेधार्थ आहे. महाराष्ट्र शासनाने ह्या ठिकाणी थोडंसं टोकाची भूमिका घेणं अत्यंत आवश्यक आहे. पूर्वनियोजित हा भीमा कोरेगावचा हल्ला होता. पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे प पडसाद उमटलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून लातूर शहरामध्ये सर्वपक्षीय व्यापक स्वरूपाची बैठक होऊन एक तीव्र स्वरूपाचं बंदचं आवाहन केलं होतं आणि त्या बंदच्या आव्हानाला लातूर शहरातील शैक्षणिक विभाग असेल, व्यापारी असेल, सर्व लोकांनी ह्या ठिकाणी ह्या बंदला सहकार्य करून ह्या ठिकाणी त्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे आणि आम्ही ह्या ठिकाणी तीव्र शब्दात ह्या ठिकाणी निषेध करतो. महाराष्ट्र शासनाने या बाबतीमध्ये त्वरित पावलं उचलून जे काय गुन्हेगार आहेत त्यांना तीनशे दोन असतील, जे जे असतील अशा पद्धतीने त्याच्यावर कठोर कारवाई करावी. ज्या भीमा कोरेगावला जी दंगल झाली तिथलं जे पोलीस प्रशासन असेल, पोलीस आयुक्त असतील, त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांना निलंबित केलं पाहिजे, डिसमिस केलं पाहिजे. कारण पोलीस प्रशासन जर तिथं सतर्क असतं तर ही घटना झाली नसती. कारण पूर्वनियोजित होतं. कारण म्हणजे चार हे भीमा कोरेगाव एक तारखेच्या अगोदर चार दिवसापूर्वी पूर्वनियोजित अक्षरशः ह्या जे काही लोक बाहेरून जातात त्यांना पाणी भेटलं नाही पाहिजे, चहा भेटला नाही पाहिजे, खायला अन्न भेटलं नाही पाहिजे, असं नियोजित तिथं काटकारस्थान होतं. हे पोलीस प्रशासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, सर्वांनाच माहीत असताना जाती द्वेष भावनेतून झालेला हा हल्ला आहे, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
हा जो भ्याड हल्ला आहे, पुण्य राहू द्या, रोहित मोमीला राहू द्या, अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये असे भ्याड हल्ले झालेले आहेत. तेव्हा या पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं दलितावर जर हल्ले होत असतील तर आम्हाला हातामध्ये शस्त्र घ्यावं लागेल आणि सबंध महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मग पुन्हा पुरोगामी महाराष्ट्राचा पर्वा न करता या ठिकाणी हल्ल्याचा बदला हल्ला घे हल्ला करण्याचं काम या ठिकाणी आंबेडकरी जनता केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जातीयवाद्याला हा इशारा आहे की हा शेवटचा अन्याय आहे, याच्यानंतर अन्याय कुणी सहन केला जाणार नाही.
या ठिकाणी तीन दिवस अगोदर गणपत गायकवाड यांची समाधीची तोडफोड काय गावगुंडांनी आणि जातीवादी लोकांनी केली होती आणि याची जाण प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला होती, तरीसुद्धा भीमा कोरेगाव एक जानेवारी शौर्य दिनानिमित्त लाखोंचा समुदाय दरवर्षी भीमा कोरेगाव येथे जातो आणि तिथे कुठलाही चोख बंदोबस्त ठेवण्यात आला नाही आणि तिथे जातीय दंगल कशी घडून येईल आणि याचा राजकीय फायदा आपल्याला कसा मिळेल याचं सुनियोजित कट रचला गेला आणि त्यानिमित्ताने तेथील जातीवादी लोकांनी लपून छपून डोंगराच्या आड बिल्डिंगमध्ये बसून धोंड्याचा वर्षाव केला. बायका पोरं तिथं गेले होते, एक व्यक्तीचा तिथं मृत्यू झाला आणि तिथं जी उचकावणारे जी लोक आहेत, भिडे आणि आणखीन जातीवादी संघ संघटनाचे लोक एक बोटे, आणि तेथील ज्या लोकांनी जो बाहेर हल्ला केला त्याच्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाल्यामुळं त्यांच्यावर फक्त ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला आहे. तर तो गुन्हा तीनशे दोनचा दाखल व्हावा आणि महाराष्ट्र बंदचे आवाहन प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी सर्वांना केले. सर्वच जा सर्वच समाजातील सर्व युवक, सर्व ज्येष्ठ, सर्व पक्ष संघटनाचे एकत्र येऊन आज लातूर बंदची हाक बाळासाहेबांनी दिली होती, त्याला पूर्णपणे प्रतिसाद देऊन लातूरकरांनीही त्यांना पूर्ण प्रतिसाद दिला, त्यांचेही आभार मानतो. आणि हा बंद कडेकोट आज यशस्वी झाला आहे. शासनाला आमचे आवाहन आहे की जर तीनशे दोन जर गुन्हा दाखल नाही झाला तर पूर्ण महाराष्ट्रभर याचे पडसाद आपल्याला बघायला मिळतील, याची नोंद घ्यावी. जय भीम.